तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण शेतामध्ये. हे बघा, सोयाबीन डवरणं चालू आहे. हे बघा आपला आंब्याचा बाग कसे आहे मित्रांनो. आंब्याची झाडं प्लीज कमेंट करून सांगा. हे बघा, इकडं डवरणं चालू आहे. कमेंट करा मित्रांनो, कशी वाटला आमचा आंब्याचा बाग. हे बघा, काही म्हणना. <laughs> चला पण इकडे चहा प्यायला चला. व्हिडिओ काढा पुरता शेतकरी आपल्या समोर आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, कोमल आता चालवते आहे बैल. थांबले भो, थांबले. थांबा म्हणल्यावर थांबले बरं का ते. दय मानस दय राज दय राज रे. हे बघा मित्रांनो, कोमल आता बैल धरणार आहे डवरायसाठी. बघा मित्रांनो, तिला जमतंय का?